Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
आदिवासींच्या हक्कांसाठी नाशिकमध्ये पहिली आदिवासी महापंचायत. नाशिकच्या अनंत कान्हेरे मैदानावर उलगुलान मोर्चा व विविध आदिवासी संघटनांच्या वतीने पहिली आदिवासी महापंचायत संपन्न झाली. अन्न व औषध प्रशासन मंत्री नरहरी झिरवाळ यांच्या प्रमुख उपस्थितीत झालेल्या या महापंचायतीत आदिवासी समाजाच्या हक्कांसाठी ठराव मंजूर करण्यात आले. हे ठराव अनुसूचित क्षेत्रातील ग्रामपंचायतीपर्यंत पोहोचून जनजागृती केली जाणार आहे. महापंचायतीला प्राध्यापक अशोक बागुल, ज्येष्ठ नेते दिनकर अण्णा पाटील, किसान ठाकरे यांसह आदिवासी संघटनांचे प्रतिनिधी, सरपंच व मोठ्या संख्येने आदिवासी बांधव उपस्थित होते. यावेळी मंत्री झिरवाळ यांनी आदिवासींच्या मागण्या योग्य असल्याचे सांगत पेसा भरती संदर्भातील कायदेशीर लढाईत शासन प्रयत्नशील असल्याचे स्पष्ट केले. आदिवासींच्या प्रमुख मागण्या म्हणजे शासकीय आश्रमशाळांमधील पदभरती, ग्रामपंचायतींना वाढीव पेसा निधी, आदिवासी आश्रमशाळा शासनाच्या नियंत्रणाखाली आणणे व पेसा भरतीची तात्काळ अंमलबजावणी.
मी आमचं जे काही संविधानानं दिलेले जे काही अधिकार किंवा हक्क जे आहेत त्याचा अभ्यास आमच्या संघटनेवाल्यांनी सगळ्यांनी केलेला आहे. त्यात बागुल सर असतील किंवा डॉक्टर दाभाडे असतील, डॉक्टर सुपे सर असतील किंवा पोएम असतील किंवा सलगुंडे साहेब असतील. परवाच आम्ही ती एक मिटिंग केली. राज्यभरात असे अनेक लोक आहेत का जे सनदी अधिकारी काही रिटायर झाले, अशांनी तो अभ्यास केला आणि त्याचे ते नोटिंग केलं. त्याच्यात तो बंजारा समाज हा आदिवासी कधीच होऊ शकत नाही. आदिवासी काही ठिकाणी त्यांना धान्य वाहून नेणारी जमात असं म्हटलं, आदिवासी नाही म्हटले. असे खूप सारे बारीक बारीक मुद्दे आहेत का जे कुठल्या आधाराने सांगतात, फक्त हैदराबाद गॅजेट याचा गॅजेटियर याचा आधार घेतात, पण त्याच्यात तसं असं स्पष्टता कुठेही नाही आहे. काही राज्यांनी पूर्वी जाऊन बघितले, आपल्याही राज्यानं पूर्वी बंजारा आदिवासी आहे हे त्यासाठी सुप्रीम कोर्टापर्यंत गेले, कोर्टाने डिसमिस केलं, मग नंतर ते संवि संसदेत गेले, संसदेने सुद्धा दोन वेळा ते रिजेक्ट केलेलं आहे. त्याच्यामुळे त्याला प्रक्रिया आहे. बाबासाहेबांनी, डॉक्टर बाबासाहेबांनी ते एवढं चांगलं पक्वता करून दिलेली आहे त्या घटनेला, संविधानाला, का असं कोणी केव्हाही कशाही पद्धतीनं वापरूच शकत नाही आणि तो वापरण्याचा प्रयत्न आता केला जातो असं आमचं मत आहे.
एका आदिवासी आंदोलकाने आत्महत्या.